शेडशाळमध्ये शिवसेनेचा प्रचार शुभारंभ धडाक्यात, सौ सलमा वाळवेकर यांना निवडून द्या, आमदार उल्हास पाटील यांचे आवाहन. आला जिल्हा परिषद मतदारसंघात आतापर्यंतच्या इतिहासात घडले नाहीत इतकी कामे खेचून आणली आहेत. यापुढेही विकास कामाचा धडाका सुरू ठेवायचा आहे. यामुळे जिल्हा परिषदेच्या शिवसेनेच्या उमेदवार सौ सलमा आयुब खान वाळवेकर यांना निवडून द्या असे आवाहन आमदार उल्हास पाटील यांनी केले. आला जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसेनेच्या उमेदवार सौ सलमा आयुब खान वाळवेकर यांचा झंझावाती प्रचार दौरा शेडशाळ येथे पार पडला. परमपूज्य श्री महादेव स्वामी मठात आमदार उल्हास पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. या प्रचार दौऱ्याला शिवसैनिकासह मोठ्या संख्येने शेडशाळ ग्रामस्थ उपस्थित होते. शेडशाळमध्ये शिवसेनेच्या सौ सलमा वाळवेकर यांनाच निवडून द्यायचा असा निर्धार युवकांनी व्यक्त केला. आला जिल्हा परिषद मतदारसंघातून सौ वाळवेकर यांना पाठिंबा वाढू लागला आहे. शेडशाळ येथील प्रचार सभेत शिव शिवसेना तालुका प्रमुख सतीश मलमे, अभिजित जगदाळे, आनंदा कुम्मे, बाळासाहेब आवळेकर, कैलास लाड, संजय पवार, बाबूराव जमादार यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी शेडशाळहून सुनील संगपाळ.
सहकार्याने व पाठिंब्याने निवडणूक लढवित आहे. आमदार आम- माझं चिन्ह आहे धनुष्यबाण सूचन करते आणि आमदार उल्हासदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली लढत आहे, तर आपण सर्वांनी सहकार्य करावे.
या मतदारसंघामध्ये आमच्या भगिनी वाळवेकर ताईंची उमेदवारी एवढ्यासाठी विशिष्ट हेतू ठेवून आम्ही दिलेली आहे. कारण ज्यावेळेला दोन अडीच वर्षापूर्वी विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला बावीस पंचवीस वर्षे एका संघटनेमध्ये काम केलं असताना माझ्यासारख्या सामान्य माणसाची उमेदवारी कापली की माझ्याकडे पैसा नाही म्हणून. सगळ्या तमाम जनतेची भावना त्यावेळेला होती की यावेळेचा आमदार उल्हास पाटील असायला पाहिजे. दुर्दैवाने त्यावेळेला उमेदवारी नाकारली, तमाम जनता एकवटली आणि जनतेने ठरवलं यावेळेला आपल्याला बदल घडवायचा. उल्हास पाटलांचं बहुतेक या भागात डिपॉझिट जप्त होणार आहे. दोन हजार नऊ साली मी साडेसात हजार मतांनी या मतदारसंघात पाठीमागं होतो. सुदैवानं महाराजांच्या आशीर्वादानं ज्यावेळेला प्रचाराला सुरुवात केली आता दोन हजार चौदा साली, त्यावेळेला मला सांगायला अभिमान वाटतोय साडेसात हजार मताचा बॅकलॉग भरून काढून सातशे मतं या मतदारसंघानं लीडमध्ये दिलेली आहेत. जात, धर्म, पक्ष, पार्टी या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आम्ही मंडळींनी माणूस म्हणून एकमेकाच्या हातात हात घातला.
त्यावेळेला बुबनाळसारख्या छोट्या गावामध्ये मला कदाचित सभेचा अध्यक्ष मिळतो का नाही अशा पद्धतीची अवस्था होती. त्यावेळेला त्या ठिकाणच्या मुस्लिम समाजातल्या सामान्य कुटुंबातल्या रोजगार करणाऱ्या माणसानं छातीठोकपणे सांगितलं की दादा तुम्ही घाबरू नका, तुमच्या सभेचा अध्यक्ष मीच आहे आणि मी स्वतः मुस्लिम आहे. प्रचाराच्या निमित्तानं मी ज्यावेळेला फिरत होतो त्यावेळेला महिलांच्या मध्ये माझ्या पत्नीबरोबर काही महिला सहभागी होत्या. जी गावात ज्या राहतो त्या घराशेजारी माझ्या सगळी तमाम मुस्लिम बहुल वस्ती आहे. ते सगळे लोक, त्या सगळ्या महिला माझ्यासाठी एकवटून प्रचाराच्या निमित्तानं उतरल्या आणि प्रचाराला जात असताना माझ्या पत्नीबरोबर त्या मुस्लिम महिला बोलत होत्या, इस बार का पक्ष पार्टी देखने के नहीं, अंदर का इंसान देखने का, अब की बार उल्हास आमदार, अशा पद्धतीची घोषणा त्यावेळेला दिलेली होती. त्या माध्यमातून दोन अडीच वर्षे काम केलं. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून तुफान पैसा या तालुक्यामध्ये आला. सरकार कुणाचा माहित नाही, जेवण कुणाचं माहित नाही, वाढत्या भातदरानं तुमचा पाहिजे तर तुमच्या ताटात चांगलं अन्न येणार. सरकारच्या माध्यमातून सगळ्यांनी निधी दिला, त्या संधीचं आपण सोनं केलं. गेल्या दोन अडीच वर्षामध्ये कुठल्या जातीपातीमध्ये भांडणं लावण्यासाठी मी काम केलं नाही, कुठल्या पक्षामध्ये भांडणं लावायचं काम केलं नाही, गटातटाचा विचार केला नाही. ज्या ज्या माणसाला अडचण आली त्या त्या माणसाची सोडवणूक करण्याचा, प्रश्नाची सोडवणूक करण्याचा प्रयत्न केला. आज या निवडणुकीला सामोरं जात असताना इथली उमेदवारी जिल्हा परिषदची ही आरक्षित आहे, त्यामुळे मला कदाचित उमेदवार मिळतोय की नाही अशा पद्धतीची संभ्रमावस्था सुरुवातीला लोकांनी करून ठेवली. मात्र खंबीरपणाने या निवडणुकीला सामोरं जात असताना या भागातल्या तमाम मुस्लिम सहकाऱ्यांनी मदत केली.